व हिंदू एकतेसाठी जमा झालेले सर्व हिंदू बांधव व बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते व गावातील सर्व माता महिला भगिनी व तडखेल येथील सर्व हिंदू बांधव, आज आपण या महाआरतीच्या माध्यमातून एक नया नवा संकल्प घेण्यासाठी एकत्रित जमा झालो. येणाऱ्या काळामध्ये हिंदू समाजासाठी अतिशय वैराची रात्र राहणार आहे. त्यासाठी हिंदू समाजानं एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. गेल्या आठ दिवसाखाली जे तडखेलमध्ये जेव्हा गोरक्षकावरती जे गणेश भावावरती जे हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो व सर्व तडखेल येथील गोरक्षकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. हिंदू समाज तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही असं आश्वासन या आरतीच्या माध्यमातून देतो तुम्हाला. सदैव देव देश धर्मासाठी आपण काम करावं. आता देशाचं वातावरण बदललेलं आहे, देश भगवामय होत चाललेला आहे. आता या टोपीवाल्याचं काही चालणार नाही इथं. जे दुरून बसून ऐकत असतील त्यांना मी सांगतो, जो हल्ला झालाय ते संवैधानिक पद्धतीने आम्ही पोलिसांकडे तक्रार केली. यानंतर जर गोरक्षकावरती जर हल्ला झाला तर त्याची गय केली जाणार नाही. समाजानं जागृत व्हावं, अशा या गोरक्षकाच्या मागे सर्वांनी उभं राहावं. समाज जर जागे झाला तर ह्या सगळे टोपीवाले पळून जातील. आता बिलकुल याचं काय नाही चालणार. देशामध्ये नवी लाट हिंदुत्वाची सुरू झालेली आहे. आतापर्यंत हिंदू समाजानं खूप काही सहन केलं, पण आता बिलकुल सहन होणार नाही. या आरतीच्या माध्यमातून आपण सर्व गाव एकत्रित होऊन अशा या येणाऱ्या समस्येला आपण मोडीस काढायचं आहे. आज देशाची परिस्थिती पहा आपण, लव जिहाद असेल, गोहत्या असेल, असे अनेक प्रश्न हिंदू समाजासमोर उभे आहेत. आपण जर एक हिंदुत्व म्हणून जर उभे नाही राहिलो तर येणाऱ्या काळामध्ये हिंदू समाजासाठी खूप वाईट दिवस येणार आहेत. आतापर्यंतचा काळ होता तो गेला, पण आता इथून ऍक्शन मोड आणि संघर्षाचा काळ राहणार आहे. समाजाने वेगवेगळ्या माध्यमातून आपण एकत्रित व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे असे संकट उभा राहतात त्या संकटाचा सामना करावा. या ज्या मागे ज्या हल्ला झाला गणेश भाऊवरती, हा हल्ला जाणून बुजून कट रचून केलेला होता. आपण पोलिसांकडे वेगळी तक्रार केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखलही झाला आहे. बिलकुल आपण गोरक्षण करत असताना कार्यकर्त्यांनी कुठलाही कायदा हातात न घेता आपण काम करावं. सदैव पोलीस आपल्या सेवेसाठी आहेत, ते आपल्या सेवेसाठी त्यांचं काम आहे. आपण कुठलीही काही अडचण असेल तर लगेच पोलिसांना संपर्क साधा. कुठलाही कायदा आपण हातात घेऊ नये. हा हिंदुस्थान आहे, हे तर हिंदूच चालणार आहे, बाकीचं काही चालणार नाही. जे आतापर्यंत जी समाजावरती जे हल्ले होते ते हिंदू समाजावरती हल्ले यानंतर बिलकुल चालणार नाहीत. या आरतीच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्रित झालात, यापुढे अशा सगळ्या प्रसंगामध्ये आपण एकत्रित व्हावं व हिंदुत्वाचं काम करावं, सनातन हिंदुत्वाचा गौरव करावा या आरतीच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. बोलो भारत माता की.
धन्यवाद दादा. यानंतर दोन शब्द विश्वभाऊ गायक गायकवाड यांचं या ठिकाणी मनोगत व्यक्त होणार आहे. तरी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जय श्रीराम.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे दैवत श्रीराम यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज मला एकच गोष्ट म्हणायची आहे. आपण सर्वजण इथे जमलात याबद्दल शंका नाही, पण आपल्या गावामध्ये हिंदू आपल्या धर्माची एवढीच संख्या आहे का हा प्रश्न आहे. ठीक आहे, यावेळेस कुठून तरी एक सुरुवात झाली, आपण एवढे जमलात, पण पुढच्या वेळेस थांबायला जागा नसायला पाहिजे इथं, एवढी अपेक्षा तुमच्याकडून आम्ही करतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आम्ही आजपर्यंत आमचे विरूपाक्ष शिवाचार्य महाराज असतील किंवा गजूदादाबद्दल पण आम्ही खूप काही ऐकलंय आणि नितीन भाऊ, आम्ही मुखेडला रोज रात्री मागच्या बऱ्याच महिन्यांपासून रात्रभर आम्ही प्रत्येक रस्त्यावर पहारा ठेवतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या गायींच्या चोऱ्या होत आहेत की आपण विचार सुद्धा करू शकत नाही. चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पन्नास लाखाच्या गाड्या घेऊन येत आहेत आणि त्याच्यामध्ये गायी घेऊन जातात, म्हणजे ज्याच्यावर कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करू नये अशा पद्धतीने. आणि हा प्रकार चालू आहे, त्यामुळे आम्ही रोज रात्री वेगवेगळ्या टीम करून आम्ही फिरत आहोत, पण कुठंतरी आम्हाला ह्यासोबत शासनाची सुद्धा मदत पाहिजे. आणि आमची विनंती आहे की गजूभाऊ असतील किंवा महाराज असतील त्यांच्याकडून आम्हाला शासनाकडून थोडंसं आमचं बोलणं करून द्यावं, कारण आम्हाला तिथं शंभर टक्के त्यांची गरज लागत आहे. आणि आपण सर्वजण इथं जमलात, कुठून तरी सुरुवात झाली, पुढच्या वेळेस आप मात्र इथं पाऊल ठेवायला जागा राहू नये एवढी गर्दी व्हावी एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद दादा. यानंतर डॉक्टर विरुपाक्ष महाराजांना विनंती करतो की त्यांना त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं ही मी महाराजांनी प्रार्थना करतो.
जय श्रीराम. आवाज अजून जोरात पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. श्री गुरुभ्यो नमः. आज तडखेल इथे शनिवारचं मारुतरायाचं महाआरतीचं निमित्तानं जमलेले आणि आतापर्यंत मनोगत व्यक्त केलेले देवगिरी प्रांत बजरंग दळ सहसंयोजक गजानन पांचाळ, नितीन टोकलवाड, शिवा आणि उपस्थित या तडखेल गावातील ज्येष्ठ मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी, सर्व गोरक्षक आणि तरुण बांधव, आत्तापर्यंत मारुतरायाचा आरती सामूहिकरित्या झालेली आहे. आणि गजूभाऊ सुद्धा सुंदर तुमच्या गावातलं घडलेल्या घटनाच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलं. म्हणजे हिंदू समाज काय आहे, आज महाआरती झाल्यानंतर थोडाफार प्रबोधन व्हावं. सर्वांना ऐकायचं ना,
हो.
कारण मागे बसलेले फक्त मान हलवू नका, लक्षपूर्वक ऐका. आम्ही सगळे कोण आहोत?
हिंदू.
आम्ही सगळे आम्ही सगळे आम्ही हिंदू आहोत.
हिंदू. हिंदू.
मग हिंदू असताना जाती जातीमध्ये आपलं विभागणी कोण केलं? कोणाचं स्वतःचा स्वार्थ होता ते लोकांनी गावामध्ये आले आणि ह्या जाती त्या जाती या हिंदू समाजाला जातीमध्ये विभागून टाकले. मग त्यासाठी काय झालं, आपण ह्या जातीचे अमुक जाती तमुक जाती, मी कोणा जातीचं नाव घेत नाही, ह्या या जातीमध्ये तुम्हाला विभागून ठेवलं आणि तुम्हाला सांगितलं की तुम्ही हिंदू नाही.
मग स्वतःला तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं समजू लागलं. ह्याचा फायदा कोण घेतलं तर हे हिंदू विरोधी, त्याला आपण अहिंदू म्हणतो, त्यांना हा हिंदू एक व्हायला नको आहे, त्या लोकांनी ह्याची फायदा घ्यायला सुरुवात झाली. मग हे संपूर्ण देशभरामध्ये हा काम चालू झालं. म्हणून विश्व हिंदू परिषद, बजरंग दळ त्या सर्वांनी एकत्रित आलं आणि गेले चार पाच वर्षापासून सामूहिक आरती आम्ही सुरुवात केलो. प्रति शनिवारी ठीक संध्याकाळी सात वाजता सामूहिक आरतीच्या माध्यमातून संपूर्ण हिंदू समाजाला एक करायचं, मारुतीचं सानिध्यामध्ये बसवायचं, महाआरती करायचं आणि श्रीरामाचा जय जयकार करायचं. मग ह्याचा परिणाम काय झाला तर आज संपूर्ण हिंदू समाजाला आता कळायला सुरुवात झालं मी कोण आहे, हिंदू आहे म्हणून. मग स्वतःला हिंदू म्हणून समजत असताना हिंदूसारखं आपल्याला वागायचं आहे, हिंदूसारखं आपल्याला राहायचं आहे. कारण हिंदू समाज काय सांगतो, हिंदू समाज कधीही द्वेष करत नाही, हिंदू समाज कुणावर हल्ला करत नाही, हिंदू समाज कुणाचे विरोध करत नाही, पण जे कोणी विरोध करत असेल तर त्याला सोडत नाही. कारण ह्या भारत देशामध्ये राहणार आम्ही सगळेजण, ह्या देश कुणाचा आहे, साधू संतांचा आपला हा महाराष्ट्रामध्ये राहणारा आम्ही सगळेजण ह्या देशाच्या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे. या संपूर्ण जगभरामध्ये एकमेव आपली देश आहे ते हिंदू राष्ट्र आहे. म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीसला देश फाळणी होत असताना हिंदू मुस्लिमच्या आधारावर देशाची फाळणी झाला, हे सत्य आहे. मग तरीसुद्धा काही लोकांनी ह्या देशामध्ये मुस्लिमांना राहायला संधी दिली. मग ते राहायला संधी दिल्यानंतर ते स्वतःला एकाचं पंचवीस केले, पंचवीस त्यांनी आज दोनशे कर केले. मग शेवटी त्यांनी या भारत देश कुठा कुठला एक ग्रंथावर चालतो, भगवद्गीतावर चालतो का? या भारत देश संविधानावर चालतो. मग या संपूर्ण हिंदू समाज संविधानाला मानतो. आम्ही तुम्ही संविधानाला मानतो का नाही? मग स्वतःला इस्लामिक म्हणणारे संविधानाला मानतात का? मग लक्षात घ्या, ह्या देशात राहिल्यानंतर सगळ्यांना सारखं राहायला पाहिजे. सर्वांनी सर्व गोष्टी सारखा असताना त्यांनी अजिबात संविधानाला न मानता स्वतःच्या शर्यतीवर, त्यांचा जे काही ग्रंथ आहे कुराणावर, त्यांचं मौलवी सांगण्यावर, मस्जिदीमध्ये जे काही निघतो त्याच्यावर त्यांची सर्व काही चालतो. मग हे चालत असताना आजपर्यंत हिंदू समाज काही विरोध केलेला नव्हता. ह्याच तडकेलसारखा छोट्या छोट्या खेडेगावामध्ये आम्ही मुस्लिमचेही अनेक लोकांना सोबत घेऊन चालत होतो. आजही अनेक खेडेगावामध्ये मुस्लिम हिंदूमध्ये भेद नव्हता, परंतु नेमकं होऊ लागले काय आणि नेमकं घडू लागले काय हे थोडंसं इथलेही मुस्लिम आणि हिंदूंनी समजून घेतलं पाहिजे. इथले जे काही मुस्लिम म्हणणार आहेत तुम्हाला ह्या हिंदूला सोबत घेऊन जायचं नाही, म्हणून तुम्ही काय करतो, सोबतच राहतो, सोबतच राहतो, भाई भाई म्हणतो आणि या हिंदूला कळत नाही, नको ते करून मोकळा होतो. मग हे गद्दारी ह्या हिंदू सो हिंदू सोबत का करायचं? म्हणून ह्या हिंदू सोबत मुस्लिमांची गद्दारी जे काय आता उघड पडायला सुरुवात झालं. म्हणून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित आला आणि या हिंदू समाजाला आम्ही जागी करायचा प्रयत्न सुरुवात केलो. कारण खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये राहणारा आम्ही सगळेजण हिंदू म्हणून जगत असताना इतर राहणारा मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, ते सगळेजण आपल्या सोबत आणि आपल्या विचारावर चालला पाहिजे. आपल्या कुणावर बी द्वेष नाही, आम्ही कुणाचाही द्वेष करणारा नाही. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवला पाहिजे, तर तुम्हाला या हिंदूचं प्रति प्रेम आहे का? कधी तर वाटते का? म्हणून इथं तरुणांना खास मला म्हणायचं आहे, तुमचं मित्र एखादा अहिंदू असेल, आजपासून त्याच्याकडून सतर्क राहा. राहणार का सगळे? तो कधीही टोपी घालून पाच वेळ नमाज पडायला जातो, आमचा काही विरोध नाही, आम्ही काही विरोध करणार नाही, करू द्या. पण या हिंदू म्हणून, हे तरुण म्हणून तुम्ही दिवसात किती वेळ देवाकडे येतो? माझा प्रश्न आहे इथल्या सर्व तरुणांना. ते तुमच्यासोबत येतो आणि तो पाच वेळ नमाज पडायला जातो, पण तुम्ही मंदिरात किती वेळ येतो? महाराज आम्ही सकाळी उठून आंघोळच करत नाही, मंदिरात कशाचा? आम्ही दहा शिवाय काही उठत नाही. तरुणांची अवस्था काय होत चाललेली आहे. म्हणून ह्या तरुणांना खास मला म्हणायचं आहे, आजपासून सर्व तरुणांनी जागी व्हा, व्यसनातून बाहेर पडा आणि सर्व ह्या तरुण ताकदवान व्हा, बलिष्ठ व्हा. त्यासाठी व्यसन तुमचं निघून गेलं तर आपोआप इथले जे काही गोरक्षक म्हणून टीम आपल्या बाप फिरू लागलेत ना, आता शिवने सांगितलं संपूर्ण जे काही गोरक्षक करणारा सर्व टीम जे काही फिरू लागले ना, त्यांना ह्या गोमातेचं प्रती श्रद्धा आहे, भावना आहे. म्हणून ते फिरत असताना गणेशवर हल्ला झाला, गजूभाऊंनी त्यांना उत्तर देऊन टाकलं आणि त्यांना प्रशासन आपली सोबत आहे. आणि आज महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमातेची दर्जा दिलेली आहे. मग एवढा मोठा शासन आपल्या हिंदू समाजासोबत असताना त्या गोवंश हत्या होत असेल, नक्की त्याचा विरोध केलाच पाहिजे. म्हणून सर्व जे काही गोरक्षक आहात, तुम्हा सर्व गोरक्षण माझं म्हणणं आहे, एक गणेशच नव्हे, गणेश, अतुल असे अनेक मुलावर हल्ला होत असताना सर्व मुलांना मला म्हणायचं आहे, अजिबात घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरायची नाही. तो आज मारेल परंतु त्याचं उत्तर आम्ही नक्की देऊ, नक्की त्या सर्वांना उत्तर देता येते, परंतु बोलून नाही, योग्य वेळामध्ये आपण त्यांना उत्तर देऊ. आणि खंबीरपणे आज गजूदादा असेल, मी असेल, या संपूर्ण नांदेड जिल्ह्यातलं सर्व हिंदू समाज आज गोरक्षकाची पाठीमागे आहेत, तुमचे सोबत आहेत, तुमचे सोबत राहणारा मंडळी आहेत. म्हणून तुमचा हा काम अबाधित ठेवा. रात्री बेरात्री तुम्ही जे काही काम करतो ना, गोरक्षणचे काम करत असताना गोमातेचे आशीर्वाद नक्की तुम्हाला लाभणार आहे.
नक्की गोमातेची लक्षात घ्या, त्या गायींना त्यांनी पकडून जात असताना अनेक गोरक्षक तुम्ही पाहिलात, छोटे छोटे गाय असेल तर नक्की त्या गायच्या डोळ्यातून पाणी यायचे पाहिलं ना तुम्ही, किती वाईट अवस्था लक्षात घ्या. मूक प्राणी झाले तरी सुद्धा त्याला डोळ्यातून पाणी येतो म्हणजे त्या प्राणीवर किती हल्ला ते लोक करत असेल. म्हणून अशी त्या प्रसंग पाहत असताना त्या संकटातून तुम्ही त्या गोमातेला तुम्ही वाचवलं, नक्की तो गोमाता तुमची जीवनभरामध्ये तुमची कल्याण होण्यासाठी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार. म्हणून गोमात्यासाठी एवढं करणाऱ्या सर्व तरुणांनी इथून पुढं विचारपूर्वक केलं पाहिजे. आडमुठपणा खूप झाले आपल्याकडं, बरोबर आहे ना? आडमुठपणा मी काही करतो, आडमुठपणा करायची नाही. थोडाफार कायदा हातात न घेता एखादा आपण म्हणतो ना टॅलेंटपणाने कुठं गाय चालले, कोण पकडून आले, तुम्ही जाऊन अटॅक करायचे नाही, कारण शासन आपली सोबत आहे. म्हणून शासनाला योग्य पद्धतीने मेसेज देणे, पोलिसांना तिथपर्यंत आणणे आणि त्या गो जे काही पकडून घेऊन जात असताना त्या वेळामध्ये त्यांना फक्त अडवू नये, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही कायदा आपल्या हातात न घेता त्या वेळातल्या घटनावर काय गोरक्षकाला करता येईल त्या त्या पद्धतीने ह्या पोलीस प्रशासनासोबत तुम्ही घेतलात तर नक्की ह्या गोरक्षकाचे काम अजून भरभराटीने जोरात चालणार आहे. म्हणून ह्या तडखल ग्रामातल्या सर्व सद्भक्तांना हिंदू म्हणून तुम्हा सर्वांना माझं म्हणणं आहे, सध्या कुटुंब व्यवस्थामध्ये फार अवघड परिस्थिती चालली. घराघरामध्ये मायबापाला मुलगा बोलत नाही, मुलाला मायबाप बोलत नाही, मायबाप असेल तर सून मायबाप सासू सासरला बोलत नाही, किती वाईट अवस्था चालली. म्हणून हे हिंदू समाजाने कुटुंब सांभाळा, कुटुंबातला वयोवृद्ध माणसाला सांभाळा, ते सुद्धा म्हणजे ते साक्षात तुमचे दैवत आहे. आई वडील म्हणजे पांडुरंग आणि रुक्माई आहे, शिवपार्वती आहे. म्हणून त्या मायबापाची सेवा या तरुण मंडळी करा. बायको आली म्हणजे काही वेगळा व्हायची भानगडीत पडू नका. म्हणून सर्व ह्या तरुणाने या घर सांभाळायचे प्रयत्न करत करत उद्योगी व्हा, हे फार मला सांगायचं आहे. इथं किती लोक उद्योग करतो तुम्ही, कुणकुणाचे काय व्यवहार आहे? बरेच लोक व्यवहारात आहोत ना, का रिकामी आहेत का? मग रिकामी असेल तर आजपासून उद्या ठरवा तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे ठरवा. नक्की तुम्हा सगळ्यांना, नक्की तुम्हा सर्वांना काय काय तुम्हाला करायचं आहे. आज एवढा वाईट वाटते, आपले तरुण रोड रोडनं फिरतो, परंतु ते मात्र रोड रोडनं गाडी लावून बसतात. त्यांनी रोज शंभर रुपये झाले तर ते काही घाबरत नाही, पण आपली तरुण का तुम्ही वाया जातो? म्हणूनच नांदेड जिल्ह्यामध्ये फळसाठी खास एवढा मोठा तरुण तुम्ही जमलात, तुमच्याकडे काही उद्योग नसेल तर आज जाहीरपणे सांगतो, तुम्हाला उद्या देगलूरमध्ये, मुखेडमध्ये, बिलोलीमध्ये तुम्हाला गाडी लावायचं असेल तर माझा संपर्क करा, तुम्हाला गाडी लावून देतो मी.
तुम्हाला फळ विकण्यासाठी काय लागते? दोन दिवस तुम्हाला नांदेडमध्ये कोकलवार म्हणून आपलंच कार्यकर्त्याने फळांचा होलसेल त्यांनी सुरुवात केलं. नांदेड शहरामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा गाड्या घेऊन आपली मुलं उद्योगमध्ये उतरलेली आहे. लक्षात घ्या, तुम्ही उगाच रोडवर वाया म्हणजे वेळ वाया घालण्यापेक्षाही स्वतःचे उद्योगमध्ये तुम्ही उतरलं तर नक्की तुमचाही वेळ चांगला जातो, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबालाही दोन पैसे उत्पन्न होतो आणि त्याचबरोबर बाकीच्या टायमाला या धर्माच्या कार्यामध्ये सुद्धा करत असताना उत्साह येतो. नसेल तर काही वेळामध्ये काही लोकांना येतात आणि तुम्हाला पैशाचे लोभ दाखवलं तर एवढं गोरक्षक करणारा तो आपोआप गोभक्षक होतो. म्हणून लोभात पड पडायचं नाही, कोणी आशामध्ये पडायचं नाही. तसं असेल तर ह्या सर्व गोरक्षक उद्योगी झाला पाहिजे. म्हणून उद्या येणाऱ्या दिवसामध्ये या देगलूर, बिलोली, मुखेड या दोन तीन तालुक्यामध्ये शहरामध्ये तुम्हाला नक्की किमान आपल्या प्रत्येक तालुक्याला किमान चार पाच चार पाच फळा फळ फळांचं असेल, भाज्यांचं असेल, विक्रेती करणारा तर सर्व तरुण तयार झाला पाहिजे. मग तो विक्रेती करत असताना कपाळावर गंध लावून, कुंकू लावून तुम्ही गाडी लावला, येणारला जय श्रीराम म्हणून तुम्ही विकायला सुरुवात केलं तर सर्व हिंदू समाजाला फार आनंद वाढतो. आज अनेक ठिकाणी मी बाहेर जात असताना अनेक या हिंदू बांधवाला वाढतो, पाहिल्यानंतर घ्यायला नको वाढते, दुसरं कुठेही भेटत नाही. त्यांचे विकायच्या पद्धती पाहिला आठ आठ दिवस आंघोळ करत नाही, ते चांगले फळं देतात आणि ते आणून तुम्ही देवाला अर्पण करतो. हे हिंदू समाजाला कळू लागले, आता समाजाला नको वाटते, पाहिले की आता घ्यायला नको वाटू लागलं, पण पर्याय काय, कुठं जायचं मग? मग त्यासाठी ह्या तरुणांना मला म्हणायचं, गोरक्षकाला खास म्हणायचं आहे, तुम्ही उद्योगी व्हा, एक एक गाडी दोन दोन गाडी तुम्ही घ्या, कपाळावर गंध लावा, सकाळी स्नान करा, देवाची पूजा करा, आई वडिलाची पाय पडा आणि गाडी लावून तुम्ही थांबा. तर त्या वेळामध्ये हा सर्व हिंदू समाज तुमच्यासोबत उभा राहतो. आणि त्या वेळामध्ये हा समाज थोडं थोडं परिवर्तन सुरुवात झाला तर आपल्याला कितीही अडचणी येऊ द्या, आपोआप हिंदू समाज आजही आहे, कालही होतं, भविष्यामध्ये सुद्धा हिंदू समाज सोबत राहतो. म्हणून या तडखेल ग्रामातलं सर्व सद्भक्तांना, सर्व जे काही हिंदू समाजाला माझं म्हणणं आहे, आज एक गणेश नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये अशी अनेक प्रकारची घटना, अनेक प्रकारचे हल्ला करायची तयारी ते लोक आहेत. आजही तुम्हाला मस्जिदमध्ये जायचं परमिशन नाही, आपलंही पोलीस प्रशासनाला मस्जिदमध्ये जायचं परमिशन नाही. त्या त्या मस्जिदमध्ये काय काय होतं त्यांनाच माहिती आहे, पण ते लोक मात्र तयारीत आहेत. पण आम्ही मात्र घरात साप निघाले तरी सुद्धा लाकूड लवकर भेटत नाही. अवस्था किती वाईट आहे, शेतकरी असून सुद्धा लवकर काहीच आपल्याला भेटत नाही. म्हणून हिंदू समाज जागी व्हा, सतर्क राहा. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मी काही फार दिशाभूल करणार नाही, परंतु सतर्क राहा. कुठं कुठं काय काय होतो. लहू जिहादसारखा विषय एका काळामध्ये आम्ही बोलत असताना लोक म्हणत होते असं कुठं तर होईल का, हिंदू समाजाचं मुलगी मुस्लिम समाज असं होणार नाही वाटत होतं काय लोकांना. परंतु कधी कधी गावागावामध्ये ते घटना घडू लागलं तर तेव्हा सगळ्यांना वाटू लागलं खरंच लव जिहाद काय तर आहे.
म्हणून आज लव जिहादसारखा घटना नको असेल तर प्रत्येक गावागावातलं तरुणाने जागृत व्हा. तुमच्या घरातलं माय माऊलीने समजून सांगा. तुमचं बहीण असेल, तुमची मोठी बहीण असेल, वहिनी असेल किंवा मावशी असेल, तुमच्या घरातलं सर्वांना बसून तुम्ही समजून सांगा की लव जिहाद काय आहे, लव जिहादच्या माध्यमातून कसं आपली तरुणींना कसं ते फसवतात, हे गोष्ट तुमच्या घरातलं माय माऊलीनं कळायला पाहिजे, तुमच्या घरातल्या बहिणीनं कळायला पाहिजे, तरच काय होतो हा प्रकरण पुढे जाणार नाही. पण होतं कसं, लव जिहाद खूप आम्ही बोलत जातो बाहेर, बाहेर खूप बोलतो आपण, पण घरातलं आपलीच बहिणीला कळत नाही काय आहे म्हणून. अनेक ठिकाणी आम्ही पाहिलं होतं आपलीच गोरक्षकाला, आपली आपलीच बजरंग बजरंगीचं घरातलं मुली बहिणी आजही सुद्धा कुठं तर गेलेले आहे, म्हणजे लव जिहादमध्ये फसलेले आहेत. कारण काय तर आपली हा बजरंगी गोरक्षक आपले हिंदू समाजातलं सर्व संघटनेत काम करणारा आपली घरामध्ये हा विषय मी सांगत नाही. म्हणून खास आज तुम्हाला म्हणायचं आहे, घराघरामध्ये सांगा, माया मौलीला समजून सांगा, हे अशी लव जिहाद प्रकरण असतो, ह्यासाठी तू सतर्क राहायचं. कुठल्याही मुस्लिम मुलीसोबत हे जास्त बसायचं उठायचं नाही, मुस्लिम मुलासोबत सुद्धा बोलायचं नाही. किती तुम्ही सतर्क राहतो, किती तुम्ही घरामध्ये मुलींना बहिणीला तुम्ही सांगतो, तेवढे ते सतर्क राहिले अजिबात ते बळी पडणार नाही. आणि बळी बळी पडायचे प्रसंगच येऊ द्यायचं नाही, मग नंतर एवढं प्रकरण करायची काही वेळ पडणार नाही आम्हाला. म्हणून हे गोष्ट हिंदू समाजाने वारंवार घराघरामध्ये चर्चा केला पाहिजे. आणि आज सर्व शेतकरी म्हणून आपण करतो, खेडेगावात राहणारे आहोत, शेतामध्ये आपण किती वाजता चाललो आहोत? अकराशिवाय काही शेतात जात नाही, सगळ्यांच्या घरामध्ये मोटरसायकली झालेल्या आहेत. आपले जुने माणसाला विचारलं तर सकाळी ते आठ वाजता शेतात राहत होते आणि आता थोडं थोडं शेत कमी होत चाललेलं आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना म्हणायचं आहे, तुमच्या मुलांना जास्त शिकवण्याच्या भानगडीमध्ये त्याला नीट शिक्षण शिकवत नाही, इकडे शेतीचेही काम त्यांना शिकवत नाही, तो आदरंटी राहून जातो. उद्या तुम्ही त्याचं भानगड काय झाला तर शेत विकून त्याला भरती करून जातो, मग तुमची देखत पन्नास एकर जमीन पाच एकरवर येतो. हे शेतकऱ्याचा आज अवस्था झाली. म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना मला म्हणायचं आहे, तर बाहेरचं तुम्ही हजार पाच हजार दहा हजार कामं करण्यापेक्षाही तुमच्याकडे बाहेर बाहेर काय करता येत नसेल तर शेतामध्ये तुम्ही आवर्जून कष्ट करा. त्या शेतकरी म्हणून तुम्ही कष्ट करायला सुरुवात केलं तर नक्की शेत तुम्हाला भरभरून द्यायला चालू करतो. दे शेत तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही एक दोन पहिले तुम्ही पेरला तर किती देते, मग तुम्ही सोयाबीन एक पाकिट तुम्ही टाकून दिलं तर तुम्हाला पाच क्विंटल सहा क्विंटल देते ना. एक पाकिटमध्ये किती बी असतो, त्याचं उत्पन्न किती दुप्पट होतो. म्हणजे आपले शेत आपल्याला भरभरून द्यायला तयार आहे, पण आपल्याकडेच वेळ नाही. आम्ही शेताकडे फार दुर्लक्ष करू लागलेलो आहोत. फक्त आमच्याकडे काय चाललंय, घराघरामध्ये एका घरात चार माणसं असेल तर सहा मोबाईल झालेत.
फक्त आम्ही मोबाईलवरच आहोत, बरोबर आहे. मोबाईलवर फक्त हे रील बघायचं, ते रील बघायचं, हसायचं, हेच आपल्या जीवनामध्ये दिवसच आपण निघून चाललो. म्हणून इथून पुढं मोबाईल वापरा नाही अशातलं नाही, चांगल्या कामासाठी मोबाईल वापरा. असे अवांतर वेळ तुम्ही घालण्यापेक्षाही कष्ट करा, शेतामध्ये राबा, नाही तर उद्योग करा. आणि ह्या हिंदू समाजाला आपलं सर्वांगीण विकास करायचा असेल तर इथून कुटुंबातून आपला हा समाज परिवर्तन झाला पाहिजे. त्या करण्याकरिता इथून पुढं संपूर्ण हा तडखेल ग्रामस्थांनी येणाऱ्या काळामध्ये विचारपूर्वक आपले जीवन करावा. आणि सर्व बजरंगी आणि गोरक्षकांना म्हणायचं आहे, प्रति शनिवारी संध्याकाळी सात वाजता आरती ही चालू राहायलाच पाहिजे. किती दिवसापासून चालू आहे आरती? दीड दोन वर्ष झालं. मग इथून पुढे हे अखंड स्वरूपामध्ये चालू ठेवा. या आरतीमध्ये संख्येने कमी येईल, जास्त येईल, कधी कधी कमी येईल, कधी जास्त येईल, परंतु तुम्ही मात्र कमी होऊ नका. कारण मारुतरायाचं तुम्ही किती सेवा करतो तेवढा कृपा मारुतरायाची संपूर्ण गावावर असतो. कारण मारुतीच असा आहे तर सर्वांची तो रक्षण करणारा आहे. म्हणून मारुतीची सेवा प्रति शनिवारी संध्याकाळी ठीक सात वाजता सामूहिक आरती आणि हनुमान चालिसाचे पठणाच्या माध्यमातून सर्व हिंदू समाज एकत्रित व्हा. आणि अनेक लोकांना आम्ही गोर आहोत, गरीब आहोत म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो, तुमचं दुःखामध्ये, तुमचं अडचणीमध्ये, तुमचं अनेक कामं अड अडकून बसलेत, तुमचं पैसे येत नाही, तुमच्या मुलीचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही, घरातलं जे काही तुम्ही मनात काम आणलो तो काम होत नाही, असे जे काही संसारिक अनंत अडचणी आहेत ना, त्या अनंत अडचणीवर एकच रामबाण उत्तर आहे, रामबाण औषध आहे, तो म्हणजे शनिवारचा आरती आहे. शनिवारचा आरतीला तुम्ही येऊन बसा, अकरा शनिवार न चुकता करा, तुमचे काम नक्की मारुतराय करा. अकरा केलं सोडायचं नाही, नॉनस्टॉप चालू ठेवा. कसं कसं मारुतरायाची सेवा तुमचं वाढत जातो तसं तसं तुमचे जीवन सुखमय होतो. त्याच पद्धतीने तुमच्या जीवनातलं सर्व दुःख दूर होतो आणि तुमचा हा जीवन सुखमय झाला तर त्या वेळामध्ये आम्ही सगळे हिंदू म्हणून, धार्मिक म्हणून देवदेश धर्मासाठी सज्ज होऊ म्हणून ह्या ठिकाणी सांगत तडकलमधलं ह्या महाआरतीच्या प्रसंगामध्ये गजू असेल, गजूदादा असेल, सर्व मंडळींनी आज ह्या तरुणांचे एका हकेलच, कारण ह्या दोन दिवसामध्येच तुम्ही सगळं कार्यक्रमाचे आयोजन केलं. आपला मारुती वडजे असेल, या देगलूर तालुक्यामधून काम करणारे सर्व जे काही तालुका पातळीवरलं टीम आणि ह्या गावातलं जे काही तरुणांनी तुमचं जे काही कॉम्बिनेशन आहेत, कोऑर्डिनेशन आहेत, ते असंच ठेवा. कसं होतो, तुम्ही एका बाजूनं त्यांनी एक बाजूनं जायचं नाही, आपल्याला एक रेषेत राहायला पाहिजे. म्हणून तालुका आणि गावामधला जे काही आपले संघरचनातलं बजरंग दलाचं असेल, विश्व हिंदू परिषदमधलं असेल, जे काही रचना असतो त्याप्रमाणे सर्वांनी त्याच ह्याच्यामध्ये बद्ध राहून तुम्ही सर्व कार्यक्रम करावा अशीच देखील ह्या ठिकाणी सूचना देतो. तुम्हा सर्वांना मारुतरायांचं कृपा आशीर्वाद सांगून माझा म्हणले विराम देतो. शिवांबू ह्यात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे गो माता की, गो माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय. श्री राम जय जय श्री राम, हर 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 हर.
जे आपले गोरक्षक आहेत, गणेश भाऊ असतील, रघुनाथ कुरुळे असतील, मी गुरुवरांना अशी विनंती करतो या जिगरबाज गोरक्षकांचं आपण छोटाखानी सत्कार करावा. गणेश भाऊ, रंगनाथजी करुळे, अतुल बिच्चेवार, मी सरांना विनंती करतो आपण समोर या.